हॅलो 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 आई.
हॅलो.
हॅलो, मी दीपाली बोलते आई.
हा.
नमस्कार.
हा.
नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
I love you.
कोण बोलतंय?
मी दीपाली बोलते.
हा.
कधी की I love you म्हटल्यावर त्यांना वाटलं कोण चुकीचं बोलतंय.
हाँ, कोई और बोल रहा है.
गलत बोल रहा है, अ, कोई गलत फोन है, रॉंग फोन लगा उन्होंने. इधर आ जाओ, इधर आ जाओ.
अरे अरे,
अरे बोल.
हॅलो,
हा, बोल ना.
I love you.
हा, काय रे? काय रे?
अहो, आमचे सिनियर सरांनी ना सासूबाईंना I love बोलायला सांगितलंय,
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
म्हणून मला I love यू. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे.
हा हा, thank you, thank you.
आई, अ, तुम्हाला सोळा वर्षानंतर सुनबाई I love you म्हणते, कसं वाटतंय तुम्हाला?
हा, छान वाटलं, छान.
छाती भरून आली का?
हा.
प्रेमानं छाती भरून आली का अभिमानानं?
हो, मग काय, चांगलं असल्यावर चांगलंच होतं ना.
मग आता तुमचा मुलगा आणि सुनबाई अ, अशा लोकांच्या सहवासात आहेत अ, जे त्यांच्या सासूवर, आईवर अ, खूप प्रेम करायला शिकवतात.
काय असं काय, बरं बरं, चांगलं झालं, छान आहे.
हो. मग सरांना काय सांगणार तुम्ही?
सगळ्यांना सांगा, बहुत बहुत तुम्हाला शुभेच्छा, दीर्घायुष्य मिळो दे.
ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
अजून अजून चांगले संसार करीत राहा लोकांवर.
ओके ओके ओके, धन्यवाद. तुमचे आशीर्वाद बरोबर असू द्यात आमच्या.
हा, चालेल चालेल.
Okay,
आहेत ना.
thank you thank you thank you आई.
कुठे येता तुम्ही? कुठे येता आता?
पुण्यामध्येच आहे.
पुण्यामध्ये पुण्यामध्ये आहे.
मी तुला म्हटलं ना का एक सेमिनारमध्ये आहे.
पुण्यामध्ये. हा हा हा.
चालेल.
धन्यवाद आई.
Thank you.
हा, ठेव मग.
Good, good, very good, बहुत बढ़िया.